शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. शेवटले भोजन. नंतर वेळ झाली तेव्हा तो जेवावयास बसला व त्याच्याबरोबर प्रेषितही बसले. तेव्हा तो त्यांना म्हणाला, मी दुःख भोगण्यापूर्वी हे वल्हांडणाचे भोजन तुम्हाबरोबर करावे अशी माझी फार उत्कंठ इच्छा होती. कारण मी तुम्हास सांगतो की देवाच्या राज्यात हे पूर्ण होईपर्यंत मी हे भोजन पुन्हा करणार नाही. मग प्याला हातात घेऊन व उपकार स्तुती करून तो म्हणाला, हा घ्या आणि आपणामध्ये याची वाटणी करा. कारण मी तुम्हास सांगतो की देवाचे राज्य येईपर्यंत द्राक्षवेळाचा उपज यापुढे मी पिणार नाही. मग त्याने भाकरी घेऊन व उपकार स्तुती करून ती मोडली आणि त्यांना ती देऊन म्हटले, हे माझे शरीर आहे, ते तुम्हासाठी दिले जात आहे, माझ्या स्मरणार्थ हे करा. त्याप्रमाणे भोजन झाल्यावर त्याने प्याला घेऊन म्हटले, हा प्याला माझ्या रक्तात नवा करार आहे, ते रक्त तुम्हासाठी ओतले जात आहे. हा प्रभूचा शब्द आहे.
आज आपण आठवण या शब्दावर थोडा वेळ चिंतन करूया. दिवसांतून अनेक वेळा आपण आठवण शब्दाचे उच्चारण करत असतो. आपण म्हणतो आठवण झाली, आठवण कर, आठवण ठेव, आठवण नाही वगैरे वगैरे. आणि बऱ्याच वेळा आपण लोकांना सांगतो की तुमच्या घरच्या प्रोग्रामची आठवण करा, तुमच्या बर्थडेची आठवण करा. आणि कोणी कधी विसरलं असेल तर आपण त्यांना सांगतो की तुम्हाला ह्याची आठवण कशी नाही.
आठवणीचा संबंध भूतकाळाशी असतो आणि बऱ्याच वेळा लोक सांगतात की भूतकाळ विसरायचा असतो. नाही, सगळाच भूतकाळ विसरायचा नसतो, कारण भूतकाळातल्या काही आठवणी भविष्यकाळात कामात येऊ शकतात. म्हणूनच तत्वज्ञानी जॉर्ज सत्याना म्हणतात, जे भूतकाळ आठवण ठेवत नाही ते भूतकाळातल्या चुका पुन्हा पुन्हा करण्याची शक्यता आहे. आठवण शब्द आपल्या जीवनाचा एक अविभाज्य अंग झालेला आहे. आपण हृदयामध्ये अनेक आठवणी घेऊन फिरत असतो. काही सुखाच्या आठवणी तर काही दुःखाच्या आठवणी, काही गोड आठवणी तर काही कटू आठवणी. काही आठवणी आपण लपवितो तर काही आठवणी आपण उघडे करतो उघड करतो. काही आपण डायरीमध्ये लिहून ठेवतो तर काही आठवणी फोटोच्या माध्यमातून अल्बममध्ये जपून ठेवतो आणि काही आठवणी दगडात सुद्धा कोरल्या गेलेल्या आहेत. परंतु ख्रिस्ती आध्यात्मिकतेमध्ये आठवण या शब्दाचे महत्त्व काय आहे यावर विचार करणं गरजेचं आहे. आठवण व आध्यात्मिकता यांचा जवळचा संबंध आहे आणि जुन्या कराराच्या मताप्रमाणे आठवण करणे, आठवण ठेवणे म्हणजेच विश्वासू होणे. निर्गमन ग्रंथामध्ये देव जेव्हा मोशेला बोलतो तेव्हा मोशे देवाला नाव विचारतो आणि देव एक रहस्यमय सांग नाव सांगतो, मी आहे तो आहे. याचा अर्थ आहे की देवाला नाव नाही, देवाची ओळख त्याच्या कार्यात आहे. आणि त्यामुळे देवाने जी कार्य इस्रायली लोकांकरिता केले केली आहेत यांची आठवण करून देणे मोशेचं कर्तव्य आहे. आणि इस्रायली लोकांनी इतिहासाची आठवण ठेवायची आहे, कारण ह्याच आठवणी त्यांच्या विश्वासाला टिकून टिकून ठेवणाऱ्या आहेत. त्यामुळे आठवण ठेवणे म्हणजेच विश्वासू होणे. निर्गमन ग्रंथामध्ये मोशे लोकांना म्हणतो, आजच्या दिवसाची आठवण ठेवा. तुम्ही इजिप्त देशात गुलाम होता, परंतु ह्या दिवशी परमेश्वराने तुम्हाला गुलामगिरीतून सोडवून बाहेर आणले आहे.
त्यामुळे आठवण इस्रायली लोकांच्या विश्वासांचे अविभाज्य अंग आहे. हे त्यांच्या अस्तित्वाकरिता महत्वाची गोष्ट आहे. फक्त मोशेच नाही तर देव सुद्धा लोकांना वेळोवेळी सांगत असतो, आठवण ठेवा, आठवण ठेवा. निर्गमन ग्रंथामध्ये अनेक वेळा हा शब्द येत असतो आणि देव इस्रायली लोकांना म्हणतो, शाब्बात दिवस पवित्र दिवस म्हणून पाळण्याची आठवण ठेवा. देव वेळोवेळी पुन्हा आठवण करून देत म्हणतो, आठवण ठेवा, तुम्ही इजिप्त देशामध्ये गुलाम होते आणि तुमच्या देवाने महान सामर्थ्याने तुम्हाला बाहेर आणले आहे. हे विधान जुन्या करारामध्ये इतक्यांदा उच्चारले गेले आहे, जणू काही ही अकरावी आज्ञा आहे. वारंवार आठवण ठेवा असं इतर आज्ञेविषयी म्हटलं गेलं नाही. देवाने केलेली कार्य विसरणे म्हणजेच देवाला विसरणे. म्हणून देव म्हणतो, काळजी घ्या, विसरू नका की तुमच्या देवाने तुम्हाला इजिप्त देशांतून मुक्त केले आहे. मजेदार गोष्ट अशी की जी कार्य देवाने केली आहेत याची आठवण मोशेने इस्रायली लोकांना करून द्यायची आहे, परंतु त्याचबरोबर देवाने जे इस्रायली लोकांना वचनं दिली आहेत त्याची आठवण देवाला करून देणे देखील मोशेचं कर्तव्य आहे. परंतु आपल्या देवाची स्मरणशक्ती एकदम शक्तिशाली आहे. सो तो संदेष्टा यशयाच्या पुस्तकात म्हणतो, आई आपल्या गर्भातल्या बाळाला विसरू शकते, परंतु मी तुला म्हणजे इस्रायलला विसरू शकत नाही. तर पहिला अर्थ होता आठवण ठेवणे म्हणजे विश्वासू होणे. दुसरा अर्थ आहे आठवण ठेवणे म्हणजे जबाबदार होणे. देव उत्पत्ती ग्रंथात म्हणतो, मी केलेल्या कराराची आठवण ठेवीन व कराराप्रमाणे जलप्रलय पृथ्वीवरील जीवनाचा पुन्हा कधी नाश करणार नाही. त्यामुळे आठवण ठेवणे म्हणजेच जबाबदार होणे. देव आपल्या भक्तांना म्हणतो, मी जे काही तुमच्यासाठी केले आहे त्याची आठवण ठेवा आणि जबाबदार व्हा. थोडक्यात संदेश असा की जसं मी तुमच्यासाठी केले आहे तसंच तुम्ही दुसऱ्यासाठी करा.
येशूचे शब्द हे माझ्या आठवणीसाठी करा. इस्रायली लोकांनी देवाला आदर्श मानून वाचवणाऱ्या देवाचे अनुकरण करायचे असते, अत्याचार करणाऱ्या फरोचे नाही. देव त्यांना वेळोवेळी आठवण करून देत असतो की इजिप्तमध्ये तुम्ही गुलाम होते, परंतु इजिप्तच्या मालकासारखे इतरांना गुलाम बनवू नका. जसे मी तुम्हाला वाचवले आहे तसे तुम्ही दुसऱ्यांना वाचवा. तुम्ही भूतकाळात गुलाम होते, परंतु भूतकाळाचे गुलाम बनू नका. तुम्ही भूतकाळात गुलाम होते, परंतु भूतकाळाचे गुलाम बनू नका. जे तुमच्याबरोबर केले जाऊ नये असे तुम्हाला वाटते तसे तुम्ही दुसऱ्या बरोबरही करू नका. मोशे देवाने केलेल्या कार्याची आठ कार्याच्या आठवणीचा वापर दुधारी तलवारीसारखा करतो. तो देवाला देखील त्यांनी दिलेल्या वचनाची आठवण करून देतो आणि सांगतो की तू सुद्धा विश्वासू राहा आणि लोकांना सुद्धा, विशेष करून बंड करणाऱ्या लोकांना सुद्धा शांत करण्यासाठी देवाने केलेल्या कार्यांची आठवण करून देतो. त्यामुळे आठवणीचा परिणाम देवाच्या वर्तणुकीवर सुद्धा होतो आणि इस्रायली लोकांच्या वर्तणुकीवर देखील होतो. परंतु देवाने केलेली कार्य इस्रायली लोक वाळवंटात विसरत असतात. त्यांना इजिप्तमधल्या खाण्यापिण्याची आठवण होते, म्हणून ते मोशेच्या अधिकारावर व देवाच्या निष्ठेवर प्रश्न करत असतात. इस्रायली भूतकाळात गुलाम होते हे सत्य विसरून भूतकाळाचे गुलाम झाले होते. मनुष्य स्वादिष्ट भोजनाच्या आठवणीचा गुलाम होऊ शकतो. आजचे शुभवर्तमान उधळा पुत्र ह्याचे उत्तम उदाहरण आहे. त्याला आपल्या पित्याच्या घरी स्वादिष्ट भोजनाची आठवण झाली, घरच्या स्वादिष्ट भोजनाची आठवण झाली, परंतु आपल्या पित्याच्या प्रेमाची आठवण झाली नाही. भुकेचा क्षण मनुष्याच्या जीवनातला कमकुवत क्षण असतो. म्हणूनच सैतान येशूची परीक्षा घेण्यासाठी भुकेचा क्षण निवडतो. भूक मनुष्याला शारीरिक दृष्ट्याच नाही तर नैतिक दृष्ट्या देखील कमकुवत बनवते आणि त्यामुळेच मनुष्य चुकीच्या मार्गावर देखील जाऊ शकतो. आठवणीचा प्रभाव आपल्या चारित्र्यावर स्पष्ट दिसतो.
जे कटू आठवणी आपल्या हृदयात साठवतात ते कुरकुरणारे बनतात. जे रागाच्या आठवणी आपल्या हृदयात साठवितात ते सूड घेणारे बनतात. जे प्रेमाच्या आणि आनंदाच्या आठवणी आपल्या हृदयात साठवितात ते दुसऱ्यांच्या जीवनात आनंद भरतात. आठवणी अंतर्गत गोंधळ निर्माण करतात. जुन्या करारातले इस्रायली कटू आठवणीचे उत्तम उदाहरण आहेत. जेव्हा त्यांना वाळवंटात मांस मिळाले नाही तेव्हा ते मोशे विरुद्ध कुरकुरतात की आम्हाला इजिप्तमध्ये कमीत कमी मांस तरी खायला मिळत होतो. आणि नव्या करारामध्ये कुरकुरणारी व्यक्ती म्हणजेच उधळ्या पा पुत्र्याचा थोरला भाऊ. जेव्हा पित्याने केलेल्या समारंभाची त्याला माहिती कळते तो बाहेरच उभा राहतो आणि कुरकुरतो. कटू आठवणी साठवणारे, हृदयात कटू आठवणारे साठवणारे नेहमी तक्रार करत असतात, घराणे करत असतात. आणि अशा आठवणी आपल्या हृदयाला काट्याप्रमाणे टोचत असतात. एखाद्या पुरुषाने किंवा स्त्रीने आपल्याला कधी टोचून बोललं असेल तर आपण ते कधीच विसरत नाहीत. आजच विचार करा, आता मी शुभवर्तमानाचा पण इतर दिवशी विचार करा की सकाळीचा शुभवर्तमान बारा वाजता जर तुम्हाला विचारलं की आजच्या मिसाचं शुभवर्तमान काय होतं तर किती लोकांना आठवण राहील. परंतु तिने तुम्हाला पन्नास वर्षा अगोदर या पंचवीस वर्षा अगोदर तिने किंवा त्याने काय बोललं होतं ते मात्र आपण विसरत नाही, कारण ते इकडे स्पर्श करून जाते. येशूचे शब्द इकडे स्पर्श करत नाहीत म्हणून त्या आठवणीतही राहत राहत नाही. आणि बहुधा ही अहंकाराची समस्या आहे. लक्षात ठेवा, आपण नेहमी बोलतो ती मला अशी बोलली म्हणजे, तो मला असा बोलला म्हणजे अहंकार. अहंकाराला लागलेली ठेच पायाला लागलेल्या ठेचेपेक्षा जास्त वेदनादायक असते. अहंकाराला लागलेली ठेच पायाला लागलेल्या ठेचेपेक्षा जास्त वेदनादायक असते. हृदयातला अहंकार आणि म्यानमधली तलवार दोन्ही जीव घेणे असतात, हे सत्य विसरू नका. प्रत्येकाला अमर व्हायला वाटते. आपली आठवण राहावी म्हणून लोक अनेक गोष्टी करत असतात. जसा राजा दावीदचा बंडखोर मुलगा अबुशालोम, त्याला पुत्र नव्हता म्हणून तो एक स्तंभ, खोऱ्यामध्ये एक स्तंभ उभारतो आणि तो म्हणतो की मला माझी आठवण ठेवण्यासाठी कोणी नाही, मला पुत्र नाही, म्हणून त्याने तो स्तंभ बनवला आणि तो स्मृतिस्तंभ म्हणून ओळखला जातो असं शामुएलच्या पुस्तकात लिहिलं गेलेलं आहे.
माझ्या जीवनातली एक घटना सांगतो. मी जम्मू काश्मीरमध्ये काम करत असताना आमची दोन तीन मिशन आहेत. आम्ही एक घर रेडीमेड घर खरेदी केलं आणि जे नवीन धर्मगुरू त्यांची अपॉइंटमेंट झाली, त्यांनी काय केलं, पाटी लावली की या घराचा पाया या महाशयाने घातला आहे आणि जम्मूचे बिशपांनी त्याला आशीर्वाद दिलेला आहे. जे घर आपण रेडीमेड घेतलं आहे त्याचा पाया हे महाशय कसे घालू शकतात? तर त्यांनी दुसरे जे नवीन प्रीस्ट आले त्यांनी विचार केला की आपण ही पाटी काढून टाकायची. तर माझ्या जोडीला त्याच वेळी आपल्या वसईचे एक धर्मगुरू होते पापडीचे, ते म्हणाले की तू कशाला हे सगळं करतो, ही पाटी काढायला गेला तुला गवंडी बोलवायला लागेल, तुला पेंटर बोलवायला लागेल, तुला खर्च होईल. सगळ्यात सोपा उपाय तुला सांगतो, या पाटीच्या खाली लिहून टाक, हे सरासर झूट आहे, हे खोटं आहे. बऱ्याच धर्मगुरूंना हा आजार आहे आणि त्याला लावून देऊ नका प्लीज. जेव्हा ही त्यांना वाटते की एका पॅरिशमधून दुसऱ्या पॅरिशमध्ये बदली होईल तेव्हा ही पाटी वाचून लोक माझी आठवण करतील, सगळं चुकीची भावना आहे. येथे जीवितांची आठवण केली जात नाही तर मृत व्यक्तीची कोण आठवण करणार? त्यामुळे कधीच अशा गोष्टीवर विश्वास करू नका. परंतु काही लोक असे असतात ज्या कटू आठवणीच आपल्या हृदयामध्ये घेऊन फिरत असतात. मला एक अशी व्यक्ती माहीत आहे, ते नेहमी आपल्या कटू आठवणी सांगत असतात आणि कधी कधी त्याला बघितल्यानंतर मला असं वाटते की त्याच्या आईने त्याला नेहमी कारल्याची भाजी आणि पाटणकर काढाच पाजलाय. मधीची एक समज त्याच्या तोंडात कधी भरली आहे असं मला वाटत नाही. जीवन आठवणीचे गाठोडे आहे, त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या आठवणी सापडतील. परंतु हलक्या हृदयाने जर प्रवास करायचा असेल जीवनाचा तर या कटू आठवणी, सुडाच्या आठवणी सगळ्या बाहेर करणं गरजेचं आहे. तेव्हाच आपला चेहरा सुद्धा सुंदर दिसेल. लक्षात ठेवा, हसरा चेहरा मेकअप केलेल्या चेहऱ्यापेक्षा नेहमी सुंदर असतो. हसरा चेहरा मेकअप केलेल्या चेहऱ्यापेक्षा नेहमी सुंदर असतो. आठवणी दोन जागेवर साठवल्या जातात, एक मेंदू व दुसरं हृदय. मेंदूत साठवलेल्या आठवणी म्हणजे वाळूत लिहिलेल्या आठवणी आणि हृदयात साठवलेल्या आठवणी म्हणजे दगडात कोरलेल्या आठवणी. मेंदूत साठवलेल्या आठवणी म्हणजे परीक्षेसाठी जी आपण तयारी करतो ती. परीक्षा झाली, दुसऱ्या दिवशी त्याच परीक्षेविषयी काय विचारलं, आठवण राहत नाही. न्यूजपेपरमधल्या बातम्या ह्या मेंदूत साठवून ठेवलेल्या आठवणी वगैरे वगैरे, अशा गोष्टींची आठवणी दीर्घकाळ आपल्या मेंदूत राहत नाहीत. त्या न कळत आपल्या मेंदूतून पुसून जातात.
आपण अशा आठवणीला जपत सुद्धा नाही. देव इस्रायली लोकांच्या आठवणी मेंदूत साठवून ठेवतो. तो यशयामध्ये म्हणतो, तुझी पापे मोठ्या ढगासारखी होती, पण मीच सर्व पुसून टाकली. ढग हवेत विरून जातो तशी तुझी पापे दिसेनाशी झाली. परंतु हृदयातल्या आठवणी मात्र निराळ्याच असतात. मृत्यूच्या क्षणापर्यंत आपण या आठवणी विसरत नाही. आई मुलाच्या कटू आठवणी नेहमी मेंदूत साठवून ठेवते, हृदयात नाही. हृदयात बाळाने उच्चारलेला पहिला शब्द म्हणजे आई, ह्याची आठवण ती साठवून ठेवते. कारण ह्या शब्दाच्या गर्भाशयात तिचं सुख दडलेलं असते. प्रत्येक विवाहित स्त्रीला तिच्या कानावर जेव्हा हा आई शब्द बाळाच्या मुखातून बाहेर पडताना ऐकू येतो तेव्हा जीवन सफल झाल्याची भावना निर्माण होते. त्यामुळेच बाळाचा आई हा पहिला शब्द ती कधीच विसरत नाही. बाळाने उचललेले पहिले पाऊल ती कधीच विसरत नाही. हे पाय चुळी चुकीच्या मार्गावर पडू नये, या पायाला कधी ठेच लागू नये, या बाळाच्या पाऊल खुणा अनुकरणीय बनाव्यात म्हणून ती सतत प्रार्थना करत असते. बाळाने मिळविलेले यश ती कधीच विसरत नाही, कारण ते यश तिच्या घामाच्या, रक्ताच्या व अश्रूंची किंमत असते. अशा आठवणी ती आपल्या हृदयात साठवून ठेवते, परंतु ती कधीच असं आपल्याला आपल्या मुलांना सांगत नाही की मी तुझ्यासाठी असं असं केलेलं आहे. कारण उपकाराच्या आठवणी ती मेंदूत साठवते, उपकाराच्या आठवणी ती हृदयात साठवत नाही. आपण विसरतो, आपण विसरतो. विसरणे वाईट गोष्ट नाही, परंतु आपण विसरतो हे विसरणे वाईट आहे. आपण विसरतो आणि विसरणे वाईट नाही, परंतु आपण विसरतो की आपण विसरतो हे वाईट आहे. आपण विसरून आपण विसरतो हे विसरू नका. म्हणजे आई बाबाला तुम्ही माझ्यासाठी काय केलं आहे हा प्रश्न विचारणार नाही. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जूनमध्ये मी आणि माझे दोन जोडीदार, आम्ही तीन ब्रदर्स हरियाणाला जात होते दिल्लीवरून. बसमध्ये बसल्यानंतर मी अगदी साईडच्या सीटवर बसलो होतो. माझ्या बाजूला एक वयस्कर व्यक्ती होती. ती मला म्हणाली की भाई साहब थोडी जगह कर दीजिए. मी त्याच्यावर बघितलं आणि मला, भाई साहब जगह किधर है? त्या व्यक्तीने मला सांगितले, भाई साहब दिल में जगह है तो सब जगह जगह है.
हे हृदयातल्या आठवणी आहेत. आजपर्यंत मी हे शब्द विसरलेलो नाहीत आणि या आठवणीला मी जपून ठेवलेलं आहे, कारण ही आठवण मला मोलाची आहे. दोन मित्र वाळवंटातून प्रवास करत होते. दोघांमध्ये काही कारणास्तव वाद झाला. एकाने दुसऱ्याच्या थोबाडीत मारली. तेव्हा आपल्या मित्राने लिहून ठेवलं, वाळूमध्ये लिहिलं की आज मी दुःखी आहे कारण माझ्या मित्राने मला मारलं आहे. थोडा प्रवास करत असताना त्यांना त तलाव दिसलं. त्या तलावामध्ये ते आंघोळ करत असताना हाच मित्र परत बुडत असताना त्या दुसऱ्या ज्याने थोबाडीत मारली होती त्याने वाचवलं. तेव्हा ह्या मित्राने दगडावर कोरत लिहिलं की आज मी बुडत होतो परंतु माझ्या मित्राने मला वाचवलं आहे. तेव्हा त्याने त्याला विचारलं की तू वाळूवर लिहिलं पहिली आठवण आणि दुसरी आठवण तू दगडात कोरतो आहे, असं का? तेव्हा त्या मित्राने म्हटलं, दुःखाच्या आठवणी वाळूवर लिहायच्या असतात जेणेकरून हवेबरोबर त्या पुसून जातील, परंतु चांगल्या आठवणी दगडात म्हणजे हृदयात कोरून ठेवायच्या असतात ज्या जीवनभर पुसून जाणार नाहीत. नव्या करारामध्ये आपण पाहतो की येशूची स्मरणशक्ती अगदी जबरदस्त होती. जेव्हा त्याने सैतानाने त्याला निरनिराळी प्रलोभने दिली तेव्हा येशूने त्याला धर्मग्रंथातले अनेक उतारे सांगितले. पुनरुत्थानानंतर येशू आपल्या शिष्याबरोबर अम्माऊच्या रस्त्यावर चालतो तेव्हा मोशेपासून शेवटच्या संदेष्ट्यापर्यंत धर्मग्रंथातले अनेक उतारे तो आपल्या शिष्यांना ऐकवतो. पुनरुत्थानानंतर येशूने कोणत्याही प्रकारच्या कटू आठवणी आपल्या हृदयात साठवल्या नाहीत. त्याने पुनरुत्थानानंतर पेत्राला विचारलं नाही की तू मला का नाकारली, इतर शिष्यांना विचारलं नाही की तुम्ही मला सगळे सोडून का पळाले. परंतु जेव्हा त्याला पुरले गेले तेव्हा त्याने त्या कटू आठवणी सुद्धा जमिनीत पुरल्या. येशूने आपल्या हृदयात नेहमी आनंदाच्याच आठवणी साठवून ठेवल्या आहेत. तो कधीच सांगत नाही की मी अमुकाच्या घरी गेलो होतो आणि तेथे माझा फार वाईट पाहुणचार झाला. मिस्सामध्ये अनेक वेळा आपण आठवण शब्द ऐकत असतो. येशूने शिष्यांना शेवटच्या भोजनाच्या वेळी आज्ञा केली, हे माझ्या आठवणीसाठी करा. आठवणी दोन प्रकारच्या आहेत. एक, एदन बागेतल्या आठवणी म्हणजेच भूतकाळाच्या भूतकाळातल्या सुखाच्या आठवणी. अशा आठवणी आपण अशा आठवणीत आपण अनेक सुखाच्या क्षणाचे स्मरण करतो आणि अशा आठवणी आपण बऱ्याच वेळा दुसऱ्या लोकांना देखील सांगत असतो.
परंतु ह्या आठवणी कदाचित आपल्याला आदाम आणि हेवासारख्या आळशी बनवू शकतात आणि सुखाच्या अधिक सुखाकरिता चुकीच्या मार्गावर चालण्यास प्रवृत्त करू शकतात. परंतु दुसरा प्रकार आहे आठवणीचा, आणि तो म्हणजे गेत्समनीच्या बागेतल्या आठवणी. पहिला एदन बागेतल्या आठवणी आणि दुसरा गेत्समनी बागेतल्या आठवणी. अशा आठवणी खूप धोकादायक असतात. अशा आठवणी आपल्याला आरामाच्या आपल्या आरामाच्या जीवनामध्ये अडथळा निर्माण करतात किंवा आपल्या झोपेतून उठवतात, आपली झोपच तोडून टाकतात, आपल्याला संतप्त करतात. अशा आठवणी जगाच्या परिस्थितीमध्ये बदलाव आणण्यासाठी आपल्याला सतावत असतात, आपल्या अंतर अंतरात्म्याला टोचत असतात, सांगत असतात की जाग आणि जगाची परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न कर. येशूच्या दुःखभोगाच्या आठवणी म्युझियममध्ये ठेवलेल्या काही वस्तूसारख्या साठवून ठेवायच्या नाहीत. येशूच्या दुःखभोगाच्या आठवणी इतिहासात जमा करून ठेवायच्या नाहीत, तर इतिहास बदलण्यासाठी आणि भविष्य उज्ज्वल बनण्यासाठी वापरायच्या आहेत. प्रकटीकरणामध्ये देव म्हणतो की त्यांच्या डोळ्यांतून अश्रू पुसून टाकीन. आपणा सर्वाकरिता हे शब्द एक आव्हान आहे. आपलं कर्तव्य आहे की कोणत्याही डोळ्यांतून अश्रू गळला पाहिजे नाही, आणि जरी तो गळला तरी तो वाया गेला पाहिजे नाही, कारण तो अश्रू क्रांतीचं बीज बनलं पाहिजे. शिष्याचे पाय धुताना येशू त्यांना म्हणाला, जसं मी केलं आहे तसं तुम्ही करा. आपण बहिऱ्यांना ऐकण्याची शक्ती देऊ शकत नाही, परंतु आपण त्यांचं ऐकू शकतो. मुक्यांना वाणी देऊ शकत नाही, परंतु आपण त्यांचा आवाज बनू शकतो. आणि मेलेल्याला जिवंत करू शकत नाहीत, परंतु आपण त्यांच्या आठवणी मात्र जिवंत ठेवू शकतो. शेवटच्या भोजनाच्या आठवणी फ्रीजमध्ये गोठून ठेवतो, जसे सामान गोठून ठेवतो तशा ठेवू नका. किती विरोधाभास आहे पहा. शेवटच्या भोजनाच्या आठवणी आपल्याला गरिबांच्या दुःखांच्या आठवणी करून देणाऱ्या आठवणीत आहेत, अन्यायाविरुद्धच्या आठवण करून देणाऱ्या आठवणी आहेत. परंतु आपण जेव्हा आपल्या डायनिंग हॉलमध्ये बसतो तेव्हा शेवटच्या भोजनाचे सुंदर असे महाग असं पिक्चर आपण तिथे लावतो आणि त्याच खाली बसून आपण आपलं स्वादिष्ट भोजन खातो. जर आपण त्याच्याकडे पाहिलं तर कदाचित आपण आपलं भोजन करू शकणार नाही.
हे माझ्या आठवणीसाठी करा या शब्दाचा अर्थ आहे अन्यायाविरुद्ध लढा. हे माझ्या आठवणीसाठी करा म्हणजे आपल्या विरुद्ध पाप करणाऱ्यांना क्षमा करा, जसे येशूने रोमन सैनिकांना क्षमा केली. हे माझ्या आठवणीसाठी करा म्हणजे श्रीमंत तरुणासारखे दुखी होऊ नका, तर दहाव्या कुष्ठरोगीसारखे आनंदी व्हा. हे माझ्या आठवणीसाठी करा म्हणजे दुसऱ्यांनी आपली आठवण ठेवावी म्हणून स्मारक बांधू नका, तर आठवणीने दुसऱ्यांकरिता जीवन द्या. हे माझ्या आठवणीसाठी करा म्हणजे शेवटचे भोजन फक्त विधी म्हणून करू नका, तर क्रांती म्हणून करा.